बाकी ये चाल रही है ना बात.
हो ना, वही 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 बाबा अंकल जी गिरी बोलूंगा मैं भी.
चलो, आपका पुलिस स्टेशन में जावा, कंप्लेंट करा.
ले लो पानी इसमें फेंक दो, चलो.
हॅलो.
झाडे खाल रे. हा, काढ व्हिडिओ काढ. पाच पाच दस मिनिट.
बहुत खाना खा है ना तू खाई क्या?
हाँ, देखा मयूर का पानी में लट्टा.
कौन सा पानी?
पानीपुरी को.
क्या?
फिर पानीपुरी.
बाप रे, गंदा नाली को पा- पानी है पूरा.
गलत है.
हाँ, देखो बड़े लट्टा, देखो कॉकरोच कितना चाले है, देखो कोना में, देख ना कोना में देख.
बर्फ डाला है इसको.
हम्म?
बर्फ डाला है इसको.
पानी पानीपुरी का पानी ठहरा ठहरा, ज्यादा नाटक मत करो तुम.
मेरा बेटा रोज खाता है पानीपुरी, रोज खाता
अरे, तू बैठो रे. आज तुम्हारे
अरे, अभी खाया हमने पानी पूरी भाई.
ये पानपुरी का है ये?
हाँ, क्या है, ठंडा पानी.
अब्बा.
ये ये देखो जो कहाँ रखा, देखो ये.
ये बरोबर बरोबर बरोबर.
अरे, देखो देखो, ये देखो, कमी नहीं लोग लोगों के हाथ सेहत के साथ
सर, धक्का क्यों मार रहे? दो मिनट देखना, दो मिनट.
अरे देखो देखो, पानी देखो.
बर्फ का पानी है, बर्फ का पानी.
आटे का बर्फ पानी आप.
हाँ, बर्फ का पानी, पूरा बर्फ डालते नीचे.
इससे अच्छा तो नाली का पानी रहेगा.
नाली का पानी, हाँ, देखो ये.
और दिन भर गिरता रहता पानी.
भाई, क्या है भाई, ये गलत है भाई आपका ये.
क्या गलत हुआ, बोलो.
कितना गंदा पानी.
देखो विकास.
तर शुक्रवारी साधारण सव्वा दहा वाजता मी मयूर स्वीट हे गांधी चौकात आहे, तिथं पाणीपुरी अ, अ, घरी आणण्यासाठी म्हणजे गेलो होतो. तर चार प्लेट घरी पाणीपुरी आणल्यानंतर वाटेत काढल्यानंतर एक मोठी आळी आढळली मला. तर आम्ही लगेच अ, मयूर स्वीटवर गेलो आणि तिथं जेव्हा त्यांना दाखवलं तर त्यांचं बोलणं असं आलं की त्याच्यात हे शेव असेल, आळी नसेल. पण जे तेव्हा ज्यांनी प्लेटमध्ये काढलं आणि ते जे काउंटरवर ठेवलं तर ती आळी होती आणि तीच चालायला लागली. त्याच्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर आम्ही स्टोरेजकडे गेलो. तेव्हा स्टोरेज पाहिलं तर ती खूपच अस्वच्छता तिथं आढळली आम्हाला आणि त्यांच्याशी बोलणं बोलणं झालं की हे तुमचं चुकीचं आहे, असं ग्राहकांना देणं, एवढं विश्वासानं आम्ही येतो. तर त्यांनी म्हणले की अं, हे काय साधारण गोष्ट आहे ह्या फील्डमध्ये.